मी लक्ष्मण श- सोमनाथ हिंगरे, राहणार शंभू उंबरगा. माझ्या आईच्या नावानं गट नंबर साठमध्ये जमीन आहे. तिथं माझे वडील म्हशी चारत होते. त्यावेळेस माझ्या वडिलाला इथं का म्हशी चारायला असं म्हणून ज्ञानेश्वर मारुती रावेकर, बालाजी मारुती रावेकर आणि ज्ञानेश्वर मारुती रावेकर आणि मारुती रावेकर व त्यांच्या दोन सुना असे एक मोठ्या मुलं बालाजी रावेकरची सून आणि बालाजी रा ज्ञानेश्वर रावेकरची सून हे बायको, या दो बालाजी रावेकरची बायको, म- ज्ञानेश्वर रावेकरची बायको आणि मी तीन मुलं, तीन माणसं आणि दोन आम- बाया माझ्या वडिलाला मारत होत्या, त्या डोळ्यात मिरची घालून. आणि त्यावेळेस मी आणि माझी आई वरी गेलो आवाज उलाल्यानंतर. त्यावेळेस माझ्या बी आणि माझ्या आईच्या बी डोळ्यात मिरचू घातले आणि कत्तीनं लांब लांब कत्तीनं मारले. माझ्या हाताला मारले, डोक्याला मारले, वडिलाच्या डोक्याला कत्तीनं मारले, माझ्या आईला कत्तीनं मारले, आईच्या अं, गळ्यातलं सोनं काढून घेतले. असं झा प्रकार झालेला आहे. मग मग आम्ही आम्हाला चक्कर आल्यानंतर आम्हाला आमची बायको शे- शेताकडे आलती रोटी घेऊन, तिनं घरी आम्हाला घेऊन आली गावातील.